नाशिकची वाघीण आमदार देवयानी फरांदे यांची करडी नजर. पोलिसांना दिसले नाही ते फरांदेंनी शोधले. धडाकेबाज आमदार देवयानी फरांदे यांनी शहरातील पोलिसांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. भाजपच्या आमदार देवयानी फरांदे नेहमीच चर्चेत असतात. त्यांची धडाकेबाज कार्यशैली हे त्याचे कारण आहे. आता त्यांनी चक्क एका कॅफेवर धाड टाकत गंभीर प्रकार उघडकीस आणला. नाशिक शहरात सध्या विविध गैरप्रकार वाढत आहेत. वारंवार घडणाऱ्या या घटनांनी हे शहर चर्चेत आलंय. सामान्यांना त्रस्त करणारे या प्रश्नावर शहराच्या आमदार देवयानी फरांदे थेट ॲक्शन मोडवर आले आहेत. त्यांनी रविवारी शहरातील मध्यवस्तीत असलेल्या एका वादग्रस्त कॅफेवर धाड टाकली. आमदार देवयानी फरांदे या ठिकाणी पोहोचल्या त्यावेळी अतिशय गंभीर प्रकार आढळला. या कॅफेमध्ये आडोसा उपलब्ध करून तरुण तरुणीला अश्लील वर्तन करण्याची सोय आढळली. काही युवक युवती नको त्या स्थितीत दिसले. मध्यवस्तीतील या कॅफेमुळे शहरात संताप व्यक्त होत आहे. आमदार देवयानी फरांदे यांनी यापूर्वी इंदिरानगर भागातील एका बेकायदेशीर व्यवसाय असलेल्या हॉटेलवर छापा टाकला होता. त्यानंतर पोलीस ॲक्शन मोडवर आले होते. त्यांनी शहरातील विनापरवाना दारू विक्री व तत्सम हॉटेलांना बंदी केली होती. मात्र आता पुन्हा एकदा आमदार फरांदे यांनी धाड टाकल्याने नवा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरातील संस्कृती बिघडत चालली आहे. शहराची ही प्रतिमा परवडणारी नाही. त्यामुळे नाशिक शहरातील अनधिकृत आणि बेकायदेशीर व्यवसायांवर नियंत्रण आणावंच लागेल. महाविद्यालयांनी देखील कार्यपद्धती बदलावी. लोकप्रतिनिधींना माहिती मिळते, ते कारवाई करतात, मग पोलिसांना ही माहिती का मिळत नाही, असा गंभीर प्रश्न आमदार फरांदे यांनी या धाड मोहिमेनंतर विचारला. शहराच्या अनेक भागात असे गैरप्रकार सुरू आहेत. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना यातून फसवलं जाण्याची मोठी शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांनी याबाबत स्वतः पुढाकार घेऊन असे गैरप्रकार थांबवले पाहिजेत, नियमित कारवाई केली पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी देखील एक महिन्यापूर्वी थेट मटक्याच्या अड्ड्यावर धाड टाकली होती. त्यानंतर देवयानी फरांदे या महिला आमदाराने दोन ठिकाणी धाड टाकली आहे. लोकप्रतिनिधींची कार्यशैली या निमित्ताने अधिक आक्रमक होत असल्याचं चित्र आहे. पोलिसांसह सरकारी प्रशासनाला यातून सावध होण्याचा संदेश मिळतो आहे. नागरिकांना देखील हा चर्चेचा विषय ठरलाय.